नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 1561 क्विंटल, कमीत कमी दर 11,200, जास्तीत जास्त दर 11,850 आणि सर्वसाधारण दर 11,525 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जातलाल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,000 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जातलाल आवक 401 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 12,200 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक 209 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 11,925 आणि सर्वसाधारण दर 11,212 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 1075 क्विंटल, कमीत कमी दर 8,505, जास्तीत जास्त दर 13,905 आणि सर्वसाधारण दर 11,750 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 328 क्विंटल, कमीत कमी दर 7,700, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5,995, जास्तीत जास्त दर 10,100 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 7 जून 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 1561 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1166 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 1123 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1075 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 700 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला एकूण आवक होती 4612 क्विंटल आणि आज दिनांक 7 जून 2024ला एकूण आवक आहे 8895 क्विंटल, म्हणजे इथे 4283 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 7 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,085 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 85 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.